H M Ghatmatha news.
मिरज तालुक्यातील सिद्धेवाडीजवळ चारचाकी कारची मिनी टेम्पोला धडक, दोन महिला गंभीर जखमी. मिरज तालुक्यातील सिद्धेवाडीजवळ चारचाकी कारने पाठीमागून मिनी टेम्पोला धडक दिल्याने चारचाकी कारमधील दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. उपचारासाठी दोघींना मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सायली चंद्रशेखर कुलकर्णी वय वर्ष तीस, अक्षयानी चंद्रशेखर कुलकर्णी वय वर्ष बावीस, दोघे राहणार पंचगंगा तालीम कोल्हापूर असे दोन जखमी महिलांची नावे आहेत. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर सिद्धेवाडीजवळ हा अपघात गुरुवारी सकाळी घडला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की अण्णासाहेब बंदाई राहणार कुपवाड तालुका मिरज हे त्यांची मिनी टेम्पो घेऊन मिरज ते शिरढोणकडे निघाले होते. यावेळी पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या मारुती सुझुकी कंपनीची बुलेरो चारचाकी चालक निरंजन अरुण लंबे वय वर्ष तेहतीस आणि सायली कुलकर्णीसह दोन गंभीर जखमी महिला कोल्हापूरहून अक्कलकोट येथे देवदर्शनासाठी जात असताना चालक निरंजन लंबे यांचा कारवरील ताबा सुटल्याने सदरची कार पाठीमागून मिनी टेम्पोला धडकली. यामध्ये या दोन महिला जखमी झाल्या. घटनेची माहिती समजताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे व याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.
H M Ghatmatha news.